नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार आणि श्रावण बाळ निराधार योजनेमध्ये जे लाभ घेतात दिव्यांग व्यक्ती, त्यांच्यासाठी एक खुशखबर आलेली आहे की त्या दिव्यांगाला आता काय होणार आहे, ऑक्टोंबर 2025पासून 2,500 रुपयाचं महिन्याला मानधन शासनाने काय केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने ही योजना काय केलेली आहे, चालू केलेली आहे. त्यामुळं जे संजय गांधी निराधार आणि श्रावण बाळा निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत, दिव्यांग लाभार्थी, त्यांच्यासाठी एक एक महत्त्वाची खुशखबर आहे की ऑक्टोंबर 2025पासून 2,500 रुपये महिन्याला काय होणार आहे, त्यांचं मानधन जमा होणार आहे. कारण पाठीमागं बच्चू कडू यांनी काय केलं होतं, मोठं उपोषण केलं होतं आणि त्या उपोषण केल्यानंतर त्या उपोषणामध्ये त्यांनी काय केलेली होती, ही मागणी केलेली होती दिव्यांगाला मानधन वाढवून देण्याची. आणि तेच शासनाने काय केलेली आहे मग मागणी मान्य करून काय केलेलं आहे, आश्वासन देऊन आता त्यांच्या मानधनामध्ये वाढ केलेली आहे आणि वाढ झालेली आहे. आणि मग त्यांच्यासाठी काय झालेलं आहे, एक अतिशय आनंदाची बातमी असं काय करावं लागेल, म्हणावं लागेल. कारण 2,500 रुपये प्रति महिना दिव्यांगांना काय केलेलं आहे, शासनाने जाहीर केलेलं आहे. आणि आता थोड्या दिवसामध्ये काय होणार आहे, ज्यांच्या मानधनाचा GR पण काय होणार आहे, निघणार आहे. बजेटची सुद्धा काय केलेली आहे, शासनाने तरतूद केलेली आहे, तरतूद करून ठेवलेली आहे. कारण बच्चू कडूंनी काय केलं होतं, पाठीमागं खूप मोठं आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाला यश आलं असं म्हणावं लागेल. आणि दिव्यांगाला मग इथून पुढं आता ऑक्टोंबर 2025पासून 2,500 रुपये मंथली मानधन काय झालेलं आहे, त्यांच्या अकाउंटला खात्यावर DBTद्वारे काय होणार आहे, जमा होत जाणार आहे. धन्यवाद.